ड्रग्ज विक्री करणाऱ्या महिलेला अटक करण्यात आलेली आहे. सहा लाख एकोणसत्तर हजार रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. नवी मुंबई पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नवी मुंबईसह इतर ठिकाणी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या या महिलेला एपीएमसी पोलिसांनी अटक केलेली आहे. चौकशीमध्ये सदर महिला अनेक ठिकाणी ड्रग्जची विक्री करत असल्याचं समोर आलंय. तिच्याकडून सहा लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा एम डी मेफेड्रिन हा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आलेला आहे. तिच्यासोबत या ड्रग्ज विक्रीच्या व्यवसायात आणखी कोणी सहभागी आहेत का याचा तपास आता नवी मुंबई पोलीस करतायत.
दोन हजार पंचवीस रोजी A P M C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश मांडवे, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर आणि त्यांचं पथक हे पुनीत कॉर्नर समोरची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये गस्त करत असताना त्यांना संशयावरून एक महिला त्यांना त्यांनी ताब्यात घेतलं, त्या ठिकाणी पंचनामा पाचारण केलं आणि तिची झडती घेतली. तेव्हा तिच्या ताब्यामध्ये सदुसष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन जी पावडर आहे ती मिळून आली.